गेलं तर हेच बयान असतं आमच्या विरोधात गेलं असतो आम्ही असंच म्हटलं असतं भाजपकडून संविधान याचा ना तर संविधानाचा काही फार महाटे कुठलाही विषय कुठं लावण्यात काही अर्थ नाही आधी एक आरोप संजय राऊत बोलतात मला असं वाटतं का कुठलीही गोष्ट एकतर्फी पाहता कामा नाही आपण शिंदे साहेबावर आरोप करत असताना आपल्यामध्ये काय कमी आहे आपल्यामध्ये काय दोष आहे हे तपासणं फार गरजेचं आहे मग खरं तर त्याच्यात मेहनत आहे प्रचंड काम साहेबांनी केलं जी काही माहिती कसं आहे का आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूने लागत असतो आणि पन्नास छप्पन आमदारांपैकी चाळीस आमदार जर साहेबांच्या बाजूने आहे अर्थातच शिवसेना तिकडे आहे हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे भाऊ दो दो। दोन्ही गटाने आमदार अपात्र संदर्भात याचिका दाखल केलेल्या होत्या परंतु याचिका त्यांनी फेटाळलेली आहेत आणि दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र आहेत कसं पाहता एकीकडे शिवसेना शिंदेची परंतु आमदार अपात्रतेवर अध्यक्षांनी कुठलाही निकाल दिलेला नाही मला मा, वाटते खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या तात्तीवर लढा असं त्याचा उद्देश आहे पाऊ गेला तर माझा वाढदिवस पण आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या औचित्यावर आज आमच्या शिवसेना पक्षाचा निकाल लागलेला आहे ला, त्या अनुषंगाने आम्ही आता इथे जल्लोष करू आणि माझ्या वाढदिवसाला भाऊ पण आहे आणि माझ्यासोबत आमच्यासोबत असते आणि मी त्यांचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे त्या अनुषंगाने आता आम्ही जल्लोष करू या तुम्ही बघून घ्या जल्लोष कसा करतो